नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या सांगलीतलं राजकीय वातावरण जे आहे ते चांगलंच गरम झालंय, चांगलंच तापलंय. अत्यंत शांत स्वभावाचे, मृदू स्वभावाचे जयंत पाटील एकदम आक्रमक झालेले आहेत. खरं तर गोपीचंद पडळकरांनी जयंत पाटलांवर इतकी खालच्या म्हणजे शैलीतली सगळी विधानं केल्यानंतर सुद्धा जयंत पाटील शांत का आहेत असा प्रश्न सगळे विचारत होते. पण जयंत पाटील यांनी आपलं मौन सोडलं आणि ते आक्रमक झालेत. काय म्हणाले जयंत पाटील आधी आपण एकदा बघूयात, मग आपण पुढे मला काय सांगायचं आहे तेही सांगेनच. वेळ येईल तेव्हा आम्ही या सगळ्याचं उत्तर देऊ, तोपर्यंत वाट बघू. टप्प्यात आल्यानंतर आम्ही करेक्ट कार्यक्रम करू. मी मागे एकदा म्हणालो होतो की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही, आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जयंत पाटील असं काही बोलतील, इतके आक्रमक होतील असं खरं तर आपल्याला वाटलं नव्हतं, पण जयंत पाटील चांगलेच आक्रमक झालेत आणि जयंत पाटलांचं आक्रमक होणं हे सांगलीच्या एकूण राजकारणाचा जर आपण विचार केला तर निश्चित ही गोष्ट गोपीचंद पडळकर आणि भाजपला जड जाऊ शकते असंच आहे. अर्थात माझा आजचा विषय हा जयंत पाटील नाही. खरं तर यावर व्हिडिओ आज सकाळीच माझी सहकारी गौरी जी आहे तिने या विषयावरचा व्हिडिओ केलेला आहे. पण जयंत पाटलांना घेऊनच एक पुढचं नाव सुद्धा येतं, ते म्हणजे संजय काका पाटील. सध्या संजय काका पाटील सुद्धा आक्रमक झालेले आहेत आणि संजय काका पाटील म्हणजे माजी खासदार जे भाजपमध्ये होते, त्यांनी लोकसभेला भाजपनं खासदारकी लढवली, ते पडले आणि विधानसभेला ते अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये आले. असे संजय काका पाटील जे आहेत तेही आता चांगलेच पेटून उठलेत, चांगलेच आक्रमक झालेत आणि त्यामुळे सांगलीतलं वातावरण हे आता अधिकाधिक रंगतदार होत चाललंय, गडद होत चाललंय आणि तापत चाललेलं आहे. पण प्रश्न असा येतो की आतापर्यंत भाजपबरोबर असणारे संजय काका पाटील यांनी त्यांच्या काल परवा जी काही सभा झाली या सभेमध्ये संजय काका पाटलांनी आक्रमक विधान करताना असंही म्हटलेलं आहे की ही जी समोर माझी सगळे मतदार बसलेले आहेत हाच माझा पक्ष आहे, विकास आघाडी असं नाव घेत म्हणजे आता बहुतेक संजय काका पाटील एक वेगळा पक्ष तयार करतायत का, निर्माण करतायत का, असा सगळा प्रश्न पडलेला आहे आणि त्यामुळे सांगलीतलं वातावरण ढवळून निघालेलं आहे. पण त्यानंतर प्रश्न येतो तो म्हणजे संजय काका पाटील सांगा कुणाचे?
आणि यावरच मी हा खरं तर व्हिडिओ करतोय. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अर्थात आमचं चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स याचं मी कायमच स्वागत करतो. त्या कमेंट्ससुद्धा तुम्ही मला निश्चित टाकत जा. आता मुळामध्ये मी आता काय म्हटलं त्याप्रमाणे संजय काका पाटलांची सभा झाली, अत्यंत जोरदार सभा झाली. या सभेकडे जर आपण बघितलं ना तर संजय काका पाटलांची ताकद काय आहे ही ताकद आपल्याला समजून येते. संजय काका पाटील सुद्धा अत्यंत मुरलेले राजकारणी आहेत, माजी खासदार राहिलेले आहेत. त्यामुळे त्यांना आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा जर विचार केला तर अत्यंत चांगला तगडा अनुभव संजय काका पाटलांकडे आहे. आणि अशा टप्प्यावर एकीकडे भाजप पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपले पाय रोवण्याचा प्रयत्न करत आहे, अधिकाधिक संख्येनं आपण तिकडे कसे प्रभावशाली होत जाऊ याचा भाजप प्रयत्न करते. आणि अशा टप्प्यावर संजय काका पाटलांनी एक प्रकारे भाजपला इशारा दिलाय का या सभेतनं, असा देखील आपल्याला प्रश्न पडू शकतो. त्यामुळे संजय काका पाटील काय करणार आहेत हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. पण तो समजून घेत असतानाच नेमकं संजय काका पाटलांच्या बाबतीमध्ये काय झालं हे देखील बघणं फार महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहिती असेल आता एक इशारा सभा झाली. या इशारा सभेमध्ये चंद्रकांत दादा पाटील जे आहेत भाजपाचे, त्यांनी एकतर जयंत पाटील यांची दारं आम्ही बंद करतो आहोत, म्हणजे त्यांनी असं म्हटलं जयंत पाटील यांना जर का आमच्याकडे यायचं असेल तर त्यांना गोपीचंद पडळकर तुम आगे बढो असं त्यांना मागे बसून म्हणावं लागेल. त्यामुळे आणि आमच्या एकूण कार्यकर्त्यांचंही म्हणणं असं आहे की जयंत पाटील आपल्यामध्ये नको. अरे पण जयंत पाटील तुमच्यामध्ये यायला तयार कधी होते? आत्तापर्यंत भाजपनी एवढी फिल्डिंग लावली जयंत पाटलांसाठी, पण जयंत पाटील काही काही केल्या भाजपच्या कोणत्याही ऑफरला तयार झाले नाहीत. अखेर जयंत पाटील असंही म्हणाले की तुम्हाला जे काही करायचं आहे, तुम्हाला सीबीआयची चौकशी लावायची आहे, तुम्हाला इन्कम टॅक्सची चौकशी लावायची आहे, तुम्हाला ईडीची चौकशी लावायची आहे, लावा, मी कशालाही घाबरत नाही. हे सगळं झाल्यानंतर जेव्हा भाजपला समजलं ना की जयंत पाटील काही आपल्यामध्ये येत नाहीत, तेव्हा चंद्रकांत दादा पाटील मग जणू काही आम्हीच त्यांच्यासाठी दारं बंद केलेली आहेत अशा आविर्भावामध्ये चंद्रकांत पाटील म्हणाले की जयंत पाटलांना आमच्याकडे यायचं असेल तर त्यांना मागे बसावं लागेल, त्यांना गोपीचंद पडळकरांची स्तुती करावी लागेल वगैरे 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 वगैरे. पण त्याच इशारा सभामध्ये संजय काका पाटलांचा जेव्हा विषय आला तेव्हा चंद्रकांत दादा पाटील म्हणाले की चंद्रकांत यांचा संजय काका पाटलांचा जो विषय आहे तो अजित पवारांच्या म्हणजे पक्षाचा आहे, तेच काय तो निर्णय घेतील, असं बोलून चंद्रकांत दादा पाटलांनी तो बॉल अजित पवारांकडे टोलवला. आता चंद्रकांत दादा पाटील जे आहेत त्यांनाच खरं तर हे वाटत होतं की संजय काका पाटलांनी पुन्हा एकदा घर वापसी करावी, त्यांनी भाजपमध्ये यावं. संजय काका पाटलांनी चंद्रकांत दादांना चहा पाण्यासाठी घरी बोलावलं. चंद्रकांत दादा घरी गेले होते, तिथे सगळ्या गोष्टी ठरलेल्या होत्या जवळपास, पण कुठे माशी शिंकली, कुठे घोडं अडलं ते काही समजलं नाही. आणि वरून आदेश आला की संजय काका पाटलांना आत्ता तरी भाजपमध्ये प्रवेश नाही, त्यामुळे ती गाडी थांबली आणि मग शेवटी अखेर चंद्रकांत दादांना तो बॉल अजित पवारांच्या कोर्टामध्ये टाकावा लागला. आता हे सगळं बघता संजय काका जे आहेत ते काही नवे खेळाडू नाही आहेत. संजय काकांना इशारा भी काफी आहे. नेमकं काय कोण करतंय, कोण सूत्र हलवतंय हे संजय काकांना माहीत नाही असं नाहीये. याच्या मागे काय दडलं हे संजय काकांना माहिती नाही असं नाहीये. त्यामुळे संजय काकांनी जी आता आपली ताकद काय आहे हे दाखवून देण्यासाठी जी सभा घेतली त्या सभेमध्ये कुठल्याही म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्या सभेला खूप गर्दी दिसल्यानंतर आपण म्हणतो की पैसे देऊन ही गर्दी जमवलेली आहे, तर संजय काकांच्या सभेकडे बघितल्यानंतर तुम्हाला निश्चित समजून येईल की अत्यंत उत्स्फूर्तपणाने ही गर्दी तिथे जमलेली होती. त्याच्यानंतर संजय काका पाटलांच्या सभेमध्ये जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, ज्यांची भाषणं संजय काकांच्या आधी झाली, अत्यंत आक्रमक पद्धतीनं ते संजय काकांच्या बाजूनी बोललेले आहेत. आणि मग त्यानंतर संजय काका जे म्हणालेले आहेत तो फार महत्त्वाचा विषय आहे. तो महत्त्वाचा विषय असा याच्यासाठी आहे, संजय काका म्हणालेत की हाच आमचा माझा पक्ष आहे, माझा मतदार हाच माझा पक्ष आहे. म्हणजे एकूण संजय काका एका वेगळ्या पक्ष बांधणीच्या विचारामध्ये आहेत का? आणि जर ते असतील तर हा भाजपसाठी इशारा आहे का? का भाजपवर दबाव टाकण्याचा हा प्रयत्न सुरू आहे, असं देखील याच्यातनं आपल्याला निष्कर्ष काढता येतो. याचं कारण असं आहे की संजय काका पाटील आणि जयंत पाटील यांचे ऋणानुबंध हे पूर्वीपासून अतिशय चांगले आहेत. जरी ते राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांच्या बरोबर असले आणि संजय काका पाटील जरी भाजपमध्ये होते, नंतर ते राष्ट्रवादी अजित पवारांच्या बरोबर आले, तरीही जयंत पाटील आणि संजय काका पाटील यांचे ऋणानुबंध हे अतिशय चांगले आहेत.
आणि हे ऋणानुबंध विचारात घेता आणि आत्ता ज्या पद्धतीने भाजपनी संजय काका पाटलांची कोंडी केली आहे हे बघता आणि संजय काका पाटील जर म्हणत असतील की मी वेगळा विचार करू शकतो असं जर का ते सांगू पाहत असतील तर जयंत पाटील, संजय काका पाटील हे एकत्र येतील का? हे एक येऊन काही रसायन तयार होणार आहे का? असा देखील एक प्रश्न या निमित्ताने आपल्या समोर येतो का? कारण ज्या पद्धतीने आता संजय काका पाटील जे आक्रमक झालेले आहेत, ज्या पद्धतीने वेगाने त्यांनी हालचाली सुरू केलेल्या आहेत, ते पाहता संजय काकांच्या पाठीमागे कोण ताकद उभं करत आहे अशी ही चर्चा सांगलीमध्ये आहे की जयंत पाटीलच याच्या मागे आहेत का, ही देखील कुजबूज सुरू आहे. म्हणजे संजय काका पाटील भाजपवर हा दबाव आणू पाहतायत की तुम्ही जो विचार करताय, जे तुम्ही मला दारं बंद करताय, ही जर दारं बंद केली तर सांगलीमधून भाजपला आम्ही हद्दपार करू. हे एक प्रकारे भाजपला इशारा आहे, हा एक प्रकारे भाजपवर दबाव आहे. आता भाजपची वरिष्ठ जे काही आहेत, वरिष्ठ नेते जे काही आहेत, ते काय निर्णय घेतील, ते काय विचार करतायत हे बघणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण सांगलीमधले जे भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत ते असं म्हणतायत की संजय काकांना भाजपमध्ये घ्या, जर नाही घेतलं तर भाजपचं मोठं नुकसान हे सांगलीमध्ये होऊ शकतं. त्यामुळेच प्रश्न असा सुरू झालेला आहे की सांगलीतलं यंदाचं राजकीय वातावरण हे प्रचंड ढवळून निघणार आहे. एकीकडे भाजप सांगलीमध्ये जो काही सांगलीतला आपला जम आहे तो राखू पाहतायत, तो वाढवू पाहतायत, पण संजय काका पाटलांची नाराजी ही भाजपला कदापिही परवडणारी नाही. आणि त्यातून जयंत पाटील, संजय काका पाटील आणि अजून एक तिसरं नाव आहे विश्वजित कदम, कारण जयंत पाटील आणि विश्वजित कदम यांच्यामध्ये सुद्धा चर्चा सुरू आहेत. म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि संजय काका पाटील, म्हणजे एकूण मग उबाठा पण बरोबर आहेच, म्हणजे महाविकास पण आघाडी पण बरोबर आहे. अशी जर का एक ताकद पूर्ण सांगलीमध्ये जर का उभी राहिली तर भाजपसाठी निश्चित आव्हान उभं राहणार आहे. भाजपसाठी ती निवडणूक सोपी असणार नाही, नुसती सोपी असणार नाही असं म्हणूनही चालणार नाही, तर भाजप तिथनं नेस्तनाबूत होऊ शकतं असे सगळे संकेत या आत्ताच्या राजकारणावरनं, या आत्ताच्या समीकरणावरनं आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यामुळेच मग शेवटी फक्त आपण असं म्हणूयात की संजय काका पाटील सांगा कुणाचे, जयंत पाटलांचे, भाजपचे, अजितदादांचे, सांगा संजय पाटील काका कुणाचे? आता तुम्ही सुद्धा उत्तर देऊ शकता, तुम्ही सुद्धा तुमचं मत आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.